Aranyeshwar live memory club सादर करीत आहे एक छोटं प्रहसन म्हणा, संगीतिका म्हणा, आहे नाव माय मराठी. संकल्पना ज्योती देशमुख आणि निवेदन अनिता नामजोशी. या वर्षी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. त्या मराठी भाषेच्या सन्मानार्थ आम्ही सादर करीत आहोत माय मराठी, कारण आपण बोलतो मराठी, ऐकतो मराठी आणि जाणतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी, बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी, मानतो मराठी.
मराठी भाषा ही अनेक अलंकारांनी नटलेली सौंदर्यवती आहे. सगळे सौंदर्य लेणी काही या दहा मिनिटात दाखवता येणार नाही, त्यामुळे आम्ही काही अलंकार मात्र दाखवायचा प्रयत्न करणार आहोत. या सरस्वतीच्या प्रांगणात अनेक साहित्यिक आहेत, पण शेतात राबत असताना केलेल्या बहिणाबाईंच्या ओव्या अतिशय सरळ आणि सुंदर.
अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामध्ये खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला.
या महाराष्ट्राच्या भूमीला संतांची भूमी म्हणूनही ओळखलं जातं. टाळ मृदुंगाच्या नादात वारकरी संप्रदाय जेव्हा धुंद होऊन पावलं टाकतात ना, तेव्हा आपली पावलंही ठेका धरतात. अभंगाच्या तालावर मन प्रसन्न होते.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय हरी. कुठून अशी गाणी टाळ मृदुंगाची धून आली, कुठून अशी गाणी टाळ मृदुंगाची धून, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, नाद विठ्ठल विठ्ठल, कुठे रोम रोमातून आली, कुठून अशी गाणी. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल.
संतांच्या भूमीत जसा टाळ आणि मृदुंगाचा नाद घडतो ना, तसंच शाहिरांची डफली देखील कडाडते ना. वीरश्री अंगात संचारणाऱ्या गीतांचाही आणि पोवाड्यांचा उल्लेख तर करायलाच हवा.
माय मराठीचा जन्म ज्या महाराष्ट्रात झाला, जिथे ती रुजली वाढली, त्या महाराष्ट्राचे गीत गाताना ऊर अभिमानाने भरून येतो.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी आ, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमनदीच्या तटानाया तटानाया, यमुनेचे पाणी पाजा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
मराठी साहित्यात अनेक मोठे साहित्यिक होऊन गेले, अगदी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे देखील. पण काही साहित्यिकांचा उल्लेख न करताच पुढे जाणं केवळ अशक्य. आणि त्यातही पु ल देशपांडेंची वाऱ्यावरची वरात, फुलराणी यांचा उल्लेखच करायचा नाही.
निघाली वाऱ्यावरची वरात, निघाली वाऱ्यावरची वरात, निघाली निघाली निघाली.
असं काय मास्तर साहेब, मी गधडी, नालायक, हरामजादी. थांब थांब, तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या बापाचा भरलाय घडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझ्या गटारात घाल जा शास्तर. तुझं मसनात गेलं ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन शान. तुझा क, तुझा ख, तुझा ग, तुझा ख, मार पैजाचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा.
आधुनिक वाल्मिकी म्हणून ग दी माडगुळकर यांचा उल्लेख न करताही पुढे जाता येत नाही. ग दी मा यांची गीतं आणि सुधीर फडके यांनी सजवलेल्या सा-, संगीताचा साज अशा या रामायणानं आकाशवाणीची कित्येक रेकॉर्ड्स देखील मोडली होती. हेच ते गीत रामायण.
श्रीराम श्रीराम श्रीराम, स्वये श्री राम प्रभु ऐकती, स्वये श्री राम प्रभु ऐकती, कुशलव रामायण गाती, कुशलव रामायण गाती. कुमार दोघे एक वयाचे, सजीव पुतळे रघुरायाचे, पुत्र सांगती चरित पित्याचे, ज्योतिने तेजाची आरती, रामायण गाती.
मराठी भाषेची अनेक वैशिष्ट्ये सांगता येतील, पण भावगीत हे खास वैशिष्ट्य आहे, कारण भावगीत हा प्रकार इतर भाषेत नाही. अगदी भावगीता इतकाच कोळीगीतही लोकप्रिय आणि प्रसिद्ध आहे. का या गीतांनी ताल आणि ठेका आपल्याला धरायला लावतात. हा ठेका नृत्याला पूरक असतो.
वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा, वल्लव रे नाखवा हो वल्लव रे रामा. मी डोलकर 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 दर्याचा राजा, मी डोलकर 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 दर्याचा राजा. घर पाण्यावरी बंदराला करतो ये जा. मी डोलकर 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 दर्याचा राजा.
तिकडे ढोलकीवर थाप पडली की माणूस शहरी असो नाहीतर खेड्यातील, गावकरी अगदी धुंद होतात. अगदी पायातले चाळ, त्याचा ठेका, ढोलकीची थाप आणि नृत्यांगनाची अदा भल्या भल्यांची टोपी उडवते, पटके उडवते आणि फेटे देखील उडवते.
कसं काय पाटील बरं हाय का, आम बरं हाय का, काल काय ऐकलं ते खरं हाय का? कसं काय पाटील बरं हाय का, सांगा बरं हाय का, काल काय ऐकलं ते खरं हाय का? अहो राव तुम्ही ते नाही तुम्ही, अहो चष्मेवाले तुम्ही, अहो टोपीवाले तुम्ही, नाही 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 पेटेवाले तुम्ही. सांगा काय काय ऐकलं ते खरं हाय का, खरं हाय का, खरं हाय का, खरं हाय का?
अनंत साज अनंत लेणी लेऊनी नटली माय मराठी. मेमरी क्लब लक्षात घ्या, मेमरी क्लब सातत्याने झटतो तिच्यासाठी. मर्मबंधातली ठेवही जपून ठेवावी सकल जनांनी. अभंग राहो अक्षय नाती हीच आस मनोमनी. मराठी माणसाच्या घरात पूजे इतकंच महत्व आरतीलाही आहे. टाळ आणि टाळ्यांच्या गजरात ही गायली जाते. मायबोलीच्या सन्मानार्थ आम्हीही या माय मराठीची आरती सादर करत आहोत.
जय देवी जय देवी जय माय बोली, शारदेच्या आशीर्वादाने नटली. जय देवी जय देवी ज्ञानदेवाने रचिला पाया, उत्तुंग शिखरे आम्हा गाठाया. जय देवी जय देवी जय माय बोली, शारदेच्या आशीर्वादाने नटली. जय देवी जय देवी. मराठी भाषेचा आम्हा अभिमान, कवी शाहीर ठेवी मान, संत साहित्य लेखनाची शान, अभिजात भाषेचा मिळाला मान, अभिजात भाषेचा मिळाला मान. जय देवी जय देवी जय माय बोली, शारदेच्या आशीर्वादाने नटली. जय देवी जय देवी.
मैत्रिणींनो, इथे आमचं प्रहसन संपलंय, कारण दहा मिनिटाचा काळ संपलेला आहे. पण मग आम्ही.